नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये दरवेळेला स्लीव डिझाईन टाका म्हणून कमेंट टाकत असता, तर म्हटलं चला काही डिझाईन्स आहेत त्या आपण व्हिडिओतर्फे शेअर करू. तर लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी असाच एक सुंदर स्लीव डिझाईन तयार केलेला आहे. इथे सुद्धा सिम्पल आणि सुंदर अशी आपण डिझाईन तयार करणार आहोत. हे बघा, लायनिंगचं सुपर कॉटनमध्ये म्हणाल किंवा थोडंसं टिश्यू पेपरमध्ये म्हणाल असं वर्कचं हे ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सिम्पल अशा स्लीव डिझाईन तयार करायच्या आहेत. त्यासाठी मी इथे रेग्युलर स्लीव्ज आपले आहे ते अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता सेंटर काढलेला आहे, बॉर्डरच्या वरती अर्धा इंच गॅप सोडून पाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आपण याला छान ड्रॉपची डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी आता बघा दोन्ही स्लीव्जला मार्किंग करून घेतल्यानंतर कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासचा आपण हा जो फोल्ड आहे तो सेंटरला करून घ्यायचा आहे आणि या सेंटरपासून आपल्याला बरोबर मार्किंग टाकून याची डिझाईन तयार करायची आहे. तर इथे पिन लावून घेते. आता हा कॅनव्हास आहे साडेसहा इंचाचा, मला इथे पाच इंचच हवा आहे. तो मी इथे बघा सव्वा तीन इंचावरती एक मार्किंग करून घेते, म्हणजे याचा सेंटर आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर इथे आपल्याला अडीच इंचावरती सेंटरच्या मार्किंगपासून आणि अडीच इंच खाली असे दोन मार्किंग करायचे आहेत आणि याची रुंदी आपल्याला द्यायची आहे ती सव्वा इंच द्यायची आहे. तुम्हाला जास्त रुंदी हवी असेल या डिझाईनची तर दीड इंचसुद्धा मार्किंग करू शकता, पण दीड इंचाच्या पुढे जास्त जाऊ नका, नाहीतर मग त्याच्या डिझाईनचा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर इथे बघा सव्वा इंचावरती मार्किंग केल्यानंतर एक रेष ओढून घेतलेली आहे आणि असा छोटासा आयत आकार आपल्या इथे तयार झालेला आहे. आता ही जी डिझाईन आहे एका क्लायंटने अचानक सांगितली होती ब्लाऊज टाकल्यानंतर की छोटीशी सिम्पल डिझाईन तयार करून द्या. म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करू, म्हणजे तुम्हाला सुद्धा हा पॅटर्न पाहायला मिळेल. सो आता इथे मार्किंग करून झाल्यानंतर बघा इथे फ्रेंच कर्व घेतलेले आहे. फ्रेंच कर्वचे तसे पाहिले तर खूप यूज आहेत, आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतात शेप देण्यासाठी फ्रेंच कर्व कसा यूज करायचा. तर परफेक्ट शेप येण्यासाठी ड्रॉपचा मी ते बघा ह्या फ्रेंच कर्वचा यूज करत आहे आणि या पद्धतीने आपल्याला ते मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठेही इकडे तिकडे न जाता आपला हा फ्रेंच कर्वनी मार्किंग होतो. याच्यावरून पुन्हा मी एकदा हा चॉक फिरवून घेते, म्हणजे व्यवस्थित एका लाईनमध्ये दोन्ही मार्किंग अटॅच होतील. पलीकडच्या बाजूला सुद्धा चॉक दिसत आहे कॅनव्हासवरती, सो त्याच मापावरती त्याच ड्राफ्टिंगवरती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फ्रेंच करून तुम्ही फिरवू शकता किंवा हाताने सुद्धा हा मार्किंग करू शकता. या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्या मार्जिनसाठी अर्धा इंच ते पाऊण इंच जागा द्यायची आहे आणि कटिंग करायचं ह्या पद्धतीने. आता आपला हा डिझाईनचा पॅच कटिंग झालेला आहे. याच पद्धतीने अजून एक पॅच मी इथे कॅनव्हासवरती ऑलरेडी कटिंग करून ठेवला होता. आता यासाठी आपल्याला लागणार आहे अस्तर. तर अस्तरचे सुद्धा हे सर्कलमध्ये आपण ड्रॉप शेपमध्ये कटिंग्स करून ठेवलेले आहेत. आता याच्यावरती अस्तरच्या कपड्यावरती हा कॅनव्हास आहे तो आपल्याला पिन लावून जोडून घ्यायचा आहे. कॅनव्हास जोडताना जी शाईनवाली चमकीची बाजू आहे ती आपल्याला कपड्यावरती ठेवायची आहे आणि जी प्लेन नॉर्मल बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे. व्यवस्थित या पद्धतीने पिन लावून सेट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर हा प्रेस करून चिटकवायचा असेल तर चिकनाईवाली बाजू आहे किंवा शाईनवाली बाजू आहे चमकीची ती आतल्या बाजूला ठेवून वरून तुम्ही प्रेस फिरवू शकता. हा कॅनव्हास आहे पेपर कॅनव्हास, तो कपड्याला पूर्णपणे चिटकतो. आता इथे मी पिन लावून घेतल्यानंतर याला शिवून घेते सगळ्या बाजूनी, म्हणजे व्यवस्थित आपला हा पॅटर्न सेट होईल. पेपर कॅनव्हासवरती कपडा आहे तो. आता हे शिवून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा जो पीस आहे तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसते, सिंपल आणि सोबर डिझाईन आहे. रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही ते स्लीव डिझाईन तयार करून सुंदर असं ब्लाऊज तयार करू शकता. तुम्ही अजून पाहिला नसाल किंवा आपल्या तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा तुमच्यासमोर हा व्हिडिओ जर येत असेल तर तो व्हिडिओ जाऊन पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका आणि बेल आहे ती ऑलवरती सेट करायला विसरू नका, म्हणजे न्यू व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआपच येत जाईल. आता इथे मेन फॅब्रिकवरती सेंटर जो काढला होता तिथे आपल्याला हा सेंटरला सेंटर पॅच चिटकवून घेतलेला आहे, पिन लावलेली आहे आणि इथे शिवून घेतलेले आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. आतला पाव इंचाचा मार्जिन देऊन पूर्ण कपडा कट करून टाकायचा आहे आणि पुन्हा या कर्वच्या इथे व्यवस्थित कट्स द्यायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला हा पॅटर्न जो आहे तयार करताना इझी जाईल आणि हा आतल्या बाजूला फोल्ड करताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. या पद्धतीने नकानी व्यवस्थित त्याला प्रेस केलेला आहे मी आणि आतल्या बाजूला याला जे मार्जिन आहे ते फोल्ड केलेलं आहे, वरून याला दाबटीप मारायचे आहे. या स्टेजला तुम्ही इथे प्रेस केला तरीही चालेल. इथे वरून मी एक टीप मारून घेते अगदी कट टू कट काठाच्या शेजारी. व्यवस्थित आपल्याला याचे सेंटर आहेत, पॉईंट आहेत खालचे वरचे ड्रॉप्सचे, ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला ते फिनिशिंगनी टीप मारून घ्यायचे आहे. टीप मारल्यानंतर या पद्धतीने काहीसा आपला ड्रॉप आहे तो रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर आणि युनिक अशी डिझाईन दिसतीये, सिंपलमध्ये स्वीट म्हणता येईल. आणि तयार झालेली स्लीव्ज या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की सव्वा इंच ते दीड इंचाचा गॅप घ्या, कारण ड्रॉप जास्त रुंद दिसेल तर चांगला वाटणार नाही. इथे तुम्ही मध्ये सेंटरला बोसुद्धा अटॅच करू शकता. याच कपडाचा किंवा याची जी बॉर्डर आहे तो जर तुकडा राहिला असेल तर छोटे छोटेसे बो दोन्ही साईडला अटॅच करू शकता. पण क्लायंटने मला जस्ट एवढीच डिझाईन सांगितली होती, त्यासाठी मी तुम्हाला बो लावून दाखवू शकत नाही. सो तुम्हाला जर आवडत असेल तर मध्ये तुम्ही थोडासा दोन इंचाचा बो करून व्यवस्थित सेट करू शकता. त्याच्यावरती छोटंसं एखादं बटन किंवा मोती लावू शकता. आता दुसऱ्या साईडची बाही आहे त्यालासुद्धा याच पद्धतीने किंवा याच प्रकारे अटॅच करायचं आहे. सेंटरला सेंटर जुळवून घ्यायचं आहे, पिन लावून घ्यायचे आहे, टीप मारायची आहे आणि या पद्धतीने मार्जिन कट केल्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करून वरूनसुद्धा ह्याला टीप मारून घ्यायची आहे आणि आतल्या बाजूने टीप मारू शकता किंवा हात शिलाई केला तर अतिशय सुंदर दिसणार आहे हा तुमचा स्लीव्ज पॅटर्न जो आहे तो. तर अगदी पाच मिनिटामध्ये ते सात मिनिटामध्ये आपला इथे स्लीव्जला डिझाईन किंवा स्लीव्ज पॅटर्न रेडी झालेला आहे. पिस्ता कलरची साडी आहे, रंग पिस्ता कलरचा आहे ब्लाऊजचा रनिंगमध्ये. सो खूप सुंदर असा हा डिझाईन दिसतोय आणि खूप कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करून सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.